Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त अशी सुकी मसुराची डाळ करून दाखवणार आहे. तर अशी डाळ तुम्ही टिफिनला देऊ शकतात किंवा घरी तुम्हाला एखादी भाजी अवेलेबल नसेल तर तुम्ही अशी डाळ देखील करून खाऊ शकता. तर इथे बघा, मी तेल तापत ठेवलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी करून घेतली, हिंग घालून घेतला, त्यानंतर लसणाचे तुकडे छान लाल होईपर्यंत यामध्ये तळून घेतले आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणे एक मिनिटभर छान परतल्यानंतर इथे मी कट करून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतला आहे. कांदा देखील या फोडणीमध्ये मी छान पद्धतीने परतवून घेतला आहे. व्यवस्थित इथे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतल्यानंतर इथे मी बघा आता टोमॅटो ॲड करून घेणार आहे. टोमॅटो देखील एक मोठा मी चिरून घेतला होता, तो इथे मी टाकून घेणार आहे. टोमॅटो देखील फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे आणि हा छान मऊ होण्यासाठी आणि कांदा देखील चांगला परतण्यासाठी इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. जेवढं मीठ मला इथे मसूरच्या डाळीला शिजण्यासाठी पाहिजे, चवीसाठी पाहिजे, तेवढं मी इथेच ॲड करून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी हळद घालून घेतली आहे, लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर घरगुती कांदा लसूण मसाला जो केलेला होता तो इथे ॲड करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व मसाले ॲड करायचे आहेत. इथे तुम्हाला अजून दुसरे कोणते मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकतात. तसेच इथे मी धने जिरे पावडर देखील टाकून घेतलेली आहे. पण तुम्हाला जर तिखट मसाला यापैकी काही टाकायचं नसेल तर तुम्ही फक्त इथे हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूनसुद्धा ही डाळ करू शकतात आणि एकदम छान लागते चवीला. मला इथे अजून थोडंसं तिखट टाकावंसं वाटलं म्हणून मी परत ॲड केलेलं आहे. तर इथे बघा, मी डाळ शिजण्यापुरतं पाणी टाकून घेणार आहे आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामुळे मी ती 1.5 वाटी डाळ आधीच धुवून ठेवलेली होती कटोऱ्यामध्ये, तर इथे मी ती ॲड करणार आहे पाण्याला चांगल्या पद्धतीने उकळी आल्यावर. तर व्यवस्थित इथे उकळी आल्यानंतर ही डाळ ॲड करून घ्यायची आहे आणि यावरती कुठलंही झाकण ठेवायचं नाही आपल्याला, अशीच ही शिजू द्यायची. तर व्यवस्थित पद्धतीने बघा, एक 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते मी डाळ कशा पद्धतीने झाली आहे. तर हे बघा, खूप जास्त पाणी टाकून आपल्याला इथे गाळ करायची नाही आहे. अशी शिजल्यानंतर डाळ आपल्याला दिसली पाहिजे, अशा कन्सिस्टन्सीची ही डाळ आपल्याला शिजवायची आहे. खाताना एकदम भन्नाट चव लागते आणि ही तुम्ही भाकरी, पोळी, भात या कशासोबत देखील खाऊ शकतात आणि भाजी नसल्यावर काही टेन्शन नाही. अशी मसूरची डाळ करा किंवा ही टिफिनलासुद्धा देऊ शकतात. मुलं किंवा तुमचे घरचे मंडळी आवडीने ही डाळ खातील. तर ही एकदम चविष्ट अशी डाळ तयार होते. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि जर मी केलेला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे तुम्हाला नोटिफिकेशन जर मिळत नसतील माझ्या व्हिडिओचे तर बेल आयकॉनला तुम्ही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन रोजच्या रोज मिळतील. तर अशा पद्धतीने ही छान चविष्ट मसूरची डाळ मी केलेली आहे. तर खूप सुंदर लागते ही, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.